सध्या Pushpa 2 the rule या चित्रपटाची चाहत्यांमध्ये चर्चा सुरू आहे. अल्लू अर्जुनचा पुष्पा 2 बॉक्स ऑफिसवर 1000 कोटींची कमाई करतोय, तर दुसरीकडे पुष्पा फेम अभिनेता अल्लू अर्जुनला अटक करण्यात आली आहे. अभिनेता अल्लू अर्जुनला अटक झाल्याच्या बातमीने पुष्पाच्या चाहत्यांना मोठा धक्का दिला आहे. अल्लू अर्जुनला अटक झाल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. पण नक्की कोणत्या कारणामुळे पुष्पा फेम अल्लू अर्जुनला अटक करण्यात आली, काय आहे नेमकं संध्या थिएटरचं प्रकरण, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. साऊथचा सुपरस्टार अल्लू अर्जुनवर पोलिसांनी मोठी कारवाई करत अटक केली आहे. संध्या थिएटरमध्ये झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणी हैदराबाद पोलिसांनी अल्लू अर्जुनला ताब्यात घेत अल्लू अर्जुनची चौकशी सुरू आहे. अल्लू अर्जुनला चिक्कडपल्ली पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतले, जिथे हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. संध्या थिएटरचे नेमके प्रकरण काय आहे समजून घेऊ. पुष्पा 2 हा चित्रपट आणि अल्लू अर्जुनची एक झलक पाहण्यासाठी 4 डिसेंबर रोजी हैदराबादमधील संध्या थिएटर बाहेर लोकांनी खूप गर्दी केली. मात्र अल्लू अर्जुन आणि चित्रपटातील इतर कलाकार कोणत्या वेळी त्या ठिकाणी येतील याबद्दलची माहिती थिएटर व्यवस्थापकांकडून किंवा कलाकारांच्या टीमकडून पोलिसांना देण्यात आली नव्हती. इतकंच काय तर थिएटर मॅनेजमेंटचे गर्दीचे व्यवस्थापन करण्यासाठी सुरक्षेबाबत कोणतीही अतिरिक्त तरतूद केली नव्हती. थिएटर व्यवस्थापनाला कलाकारांच्या येण्याची माहिती असतानाही त्यांच्यासाठी वेगळा प्रवेश किंवा जाण्यासाठी वेगळा मार्ग केला गेला नव्हता, अशी माहिती चिक्कडपल्ली पोलीस ठाण्याचे station house officer B Raju Naik यांनी दिली. या दिवशी रात्री 9:30च्या सुमारास अभिनेता अल्लू अर्जुन त्याच्या वैयक्तिक सुरक्षेसह थिएटरमध्ये आला, तेव्हा येथे जमलेल्या सर्व लोकांनी त्यांच्यासोबत आत प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. यावेळी अल्लू अर्जुनच्या वैयक्तिक सुरक्षा पथकाने लोकांना धक्काबुक्की करण्यास सुरुवात केली, ज्यामुळे परिस्थिती आणखी चिघळली. अल्लू अर्जुनची एक झलक पाहण्यासाठी तिथे हजारो लोकांचा मोठा जमाव होता. अल्लू अर्जुन आणि त्यांच्या सुरक्षा पथकासह मोठ्या संख्येने लोक खालच्या बाल्कनी परिसरात घुसले. याच वेळी गर्दीत असलेल्या रेवती आणि तिचा 9 वर्षांचा मुलगा श्रीतेज यांचा श्वास गुदमरला. त्यानंतर लगेचच ड्युटीवर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांना खालच्या बाल्कनीतून बाहेर काढलं. त्यांनी रेवती यांच्या मुलावर CPR करून त्यांना तातडीने जवळच्या दुर्गाबाई देशमुख रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी रेवती यांना मृत घोषित केलं आणि त्यांच्या मुलाला पुढील उपचारासाठी दुसऱ्या रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला. रेवती यांच्या मुलाच्या प्रकृतीबद्दल रुग्णालयाने सांगितलं की दीर्घकाळ प्रतिसाद न दिल्याने संभाव्य तीव्र हायपोक्सिया आणि फुफ्फुसांवरील संभाव्य आघातामुळे त्यांची प्रकृती गंभीर आहे. आजूबाजूच्या लोकांनी आणि पोलिसांनी तातडीने CPR दिल्याने आणि पुढील वैद्यकीय उपचारांमुळे मुलाला वाचवण्यात यश मिळालं आहे. या प्रकरणीच पोलिसांनी संध्या थिएटरचे व्यवस्थापक अभिनेता अल्लू अर्जुन आणि त्यांची सुरक्षा टीम यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. महिलेच्या मृत्यू प्रकरणी आता अल्लू अर्जुनला पोलिसांनी अटक केली आहे. थिएटरमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीच्या घटनेला जबाबदार असलेल्या सर्व व्यक्तींवर कायद्यानुसार कठोर कारवाई केली जाईल, असं देखील पोलीस उपायुक्त म्हणाले. तसेच अल्लू अर्जुनने एक्सवर एक व्हिडिओ पोस्ट करून या घटनेचा उल्लेख केला आणि दुःख व्यक्त केले. अल्लू अर्जुनने लिहिले की संध्या थिएटरमधील दुःखद घटनेने खूप दुःख झाले आहे.
या कठीण प्रसंगी माझ्या कुटुंबाप्रती मी शोक व्यक्त करतो. मी त्यांना खात्री देऊ इच्छितो की ते त्यांच्या दुःखात एकटे नाहीत आणि मी वैयक्तिकरित्या कुटुंबाला भेटेन. मी त्यांच्या या कठीण प्रवासात सोबत आहे. तसेच अल्लू अर्जुनने सदिच्छा म्हणून मृत महिलेच्या कुटुंबियांना 25 लाख रुपयांची मदत देखील केली आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.